आणि या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतो न्यूज एटीन लोकमतच्या एका विशेष मोहिमेच्या मोहिमेच्या संदर्भातल्या घडामोडींनी. नकार घंटा, हो नकार घंटाच म्हणावी लागेल. नाटक हा मराठी माणसाचा जिव्हाळ्याचा विषय. धकाधकीच्या आयुष्यात थोडासा वेळ काढून प्रत्येक मराठी माणूस आवर्जून नाटक बघायला जातो. पण या नाटक वेड्या मराठी माणसाबद्दल प्रशासकीय पातळीवर कोणतीही आस्था नसल्याचं बघायला मिळतंय. कारण ज्या ठिकाणी हे नाटकाचे प्रयोग सादर केले जातात त्या नाट्यगृहांची दुरावस्था झाली आहे. अनेकदा कलाकार, प्रेक्षकांनी याबाबत तक्रार करून आवाज उठवूनही त्याबाबत ढिम्म व्यवस्था दखल घेण्यास तयार नाही. या नाट्यगृहांच्या दुरावस्थेमुळे मग प्रेक्षकही हळूहळू नाईलाजानं नाटकांकडे पाठ फिरू लागलाय. मुंबई, नाशिक, पुण्यासारख्या शहरांमधली नाट्यगृह हालाकीत आहेत, तर इतर जिल्ह्यांमधल्या नाट्यगृहांबद्दल तर न बोललेलंच बरं अशी स्थिती आहे. आणि या उदासीनतेमुळे नाट्यगृहांची समृद्ध परंपरा बंद पडणार की काय अशी भीतीही सतावू लागली आहे. नाट्यरसिकांच्या कलेची भूक भागवण्यासाठी कल्याण डोंबिवली महापालिकेनं आचार्य अत्रे रंगमंदिर उभारलं. अनेक व्यावसायिक नाटकांचे प्रयोग इथं केले जातात. मात्र या नाट्यगृहाच्या इमारतीची देखभाल दुरुस्ती वेळेवर केली जात नसल्याचं सध्या या नाट्यगृहाच्या दुरावस्थेवरनं समोर आलंय. नाट्यगृहाच्या इमारतीला दुरुस्तीची गरज आहे आणि त्यामुळं या दुरुस्तीच्या कामाकडे महापालिकेने लक्ष द्यावं अशी मागणी नाट्यरसिक करतायत.
अत्रे रंगमंदिराचा आतला बरे भाग सगळं काय नाटकं जिथे चालतात, प्रेस कॉन्फरन्स वगैरे ते सगळं काय अतिशय चकाचक आणि चांगल्या अवस्थेत आहे, त्याबद्दल वाद नाही. पण बाहेरचं जे काय आहे ते फरशा बिरशा तुटल्या आहेत, भिंतींना असे तडे बिडे गेले आणि एकूणच सगळ्या परिसराची खूप खराब बिराब झालेलं आहे. तिथे स्वच्छता पण नसते तेवढी, कोणी पण येऊन बसतात, काय ते थुकून बिकून जातात, त्यामुळे घाण होता.
कल्याणचा जो आचार्य अत्रे नाट्यगृह बऱ्यापैकी बराच चांगला, आतला सगळं बरं आहे, खुर्च्या वगैरे व्यवस्था सगळं ठीक आहे. पण थोडीफार जी डागडुगी आहे, म्हणजे जसं आपण एंट्रन्समध्ये एंट्री करतो, जिकडनं कलाकार लोकं जातात तिकडनं बऱ्याचशा गोष्टी छोट्या मोठ्या रिक्वायरमेंट आहे, स्लॅब वगैरे पडलेला आहे, अस्वच्छता पण आहे, ही सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या झाल्या पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
कल्याणच्या नाट्यगृहाची थोडीशी दुरवस्था आहे, बाजूला थोडे फरशी वगैरे निघालेली आहे, त्याचे रिपेअर्स आम्ही लवकर हाती घेत आहोत. आणि डोंबिवलीचे जे आपलं सावित्रीबाई फुले नाट्यगृह आहे त्याचं पूर्ण छताचं काम करणं आहे, चेअर्सचं काम करणं आहे, त्याचा रिनोव्हेशनचा जो प्रकल्प आहे तो आम्ही हाती घेत आहोत. त्यासाठी आम्ही डी पी आर तयार केलेला आहे आणि डी पी आरच्या माध्यमातून ते सभागृह जे आहे, नाट्यगृह जे आहे, एक नव्यानं आपण तयार करत आहोत. त्याचप्रमाणे कल्याणचं पण जे आपलं आचार्य अत्रे नाट्यगृह आहे त्याच्याही रिनोव्हेशनचा प्रकल्प आम्ही लवकर हाती घेत आहोत.
पुढे बघूयात, राज्यभरातील नाट्यगृहांच्या दुरावस्थेबाबत कलाकारांनी सोशल मीडियावर पुन्हा पोस्ट टाकल्यानं हा मुद्दा चर्चेत आलाय. पुण्यातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह परिसरात सुरू असलेल्या मिनी थिएटरचं बांधकाम तब्बल आठ वर्षांपासून सुरू आहे आणि त्यामुळे इथे येणाऱ्या नाट्य प्रेक्षकांच्या पार्किंगच्या समस्येचा मनस्ताप सहन करावा लागतोय. कलाकारांच्या पोस्ट नंतर इथली शौचालय साफ झाली असली तरी आरशासमोरचं बेसिंग जे आहे ते अजूनही बसवण्यात आलेलं नाही. तसंच एका दोन पार्टिशनही त्याचे तुटलेले आहेत. बालगंधर्व रंगी मंदिरात देखील मेट्रोची अर्धवट अवस्थेतली बांधकामं तुमची स्वागत करतात स्वागत करतात आणि नाट्यगृहाच्या आत बऱ्यापैकी अस्वच्छता या ठिकाणी दिसते. आतली बहुतांश टॉयलेट देखील तुलनेनं स्वच्छ नाही आहेत, पण इथल्या व्यवस्थापकांनी व्ही I P टॉयलेट्समध्ये गुटखा थुंकून घाण करणाऱ्या आणि सिगरेट थोटकं तसंच तिथंच उघड्यावर टाकणाऱ्या कलाकारांकडून स्वच्छता राखण्याबाबत ही काही माफक अपेक्षा व्यक्त केल्या.
आता तुम्ही या पद्धतीने पाहिले की कुठेही कुठल्याही प्रकारची अस्वच्छता नाही. आपण वॉशरूममध्ये पण जाऊन आलो, कुठल्या प्रकारचा वास नाही, काही दुर्गंधी नाही. एखादी कुठली तरी पोस्ट व्हायरल होती जेणेकरून संपूर्ण नाटकाचं नाट्यगृहाचं नाव बदनाम होऊन जातं. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने जसं प्रशासन आम्हाला सहकार्य करत असतं कायम, त्याप्रमाणे येणारा प्रेक्षक आणि येणारा जो कलावंत आहे ह्याची एक सुद्धा जबाबदारी आहे की रंगभूमीची आपण स्वच्छता आणि पालन नीट करावं, जेणेकरून पुढच्या काही भविष्यातल्या गोष्टी पुढच्या कलाकाराला अडचण होऊ नये. की बॅक टू बॅक दोन तीन शो असतात सलग.
स्व घाण करणारी शेवटी कलाकारच आहेत ते. पण स्वच्छता करायचं आमच्या रोजच्या रोज स्वच्छता असतेच. तशी पण चालू रिपेरिंग करून चालू केला आहे तो.
चालू केलं, आता बंद नाही.
हो, चालू केलं, बंद नाही आता.
इथं पार्किंगची गैरव्यवस्था गैरसोय
पार्किंगची व्यवस्था आहे इथे.
जे मेकअप रूम आहे त्या मेकअप रूमच्या आम्ही वारंवार येऊन म्हणजे साफसफाई करत असतो. त्यामुळं आणि जे कलाकार आहेत त्या कलाकारांनी जर त्याचा वापर नीट केला त्याची स्वच्छता चांगली राहू शकते, असं माझं मत आहे.
आणि डासांबाबत काय म्हणणं?
डास डास नदी जवळ असल्यामुळं थोडेसे डासांचं प्रमाण आहे, पण आम्ही त्याच्यावर धूर फवारणी वगैरे करतो, सकाळी धूर फवारणी करतो, आमच्याप्रमाणे आम्ही उपाययोजना करतो. ए सीच्या बाबतीत काय होतं ॲक्च्युली प्रेक्षक वर्ग जो आहे तो सारखा आत बाहेर करतो ना, त्यामुळे आत बाहेर केल्यामुळं जे ए सीचं आपले जे बाहेर येतो सारखा, त्यामुळे तो ए सीचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होतं, पण ए सी आमच्याकडं चांगल्या प्रकारे आहे.
तीव्रता.
राज्यातील बहुतांशी नाट्यगृह जी आहेत ती तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या हातात आहे, म्हणजे नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल. अशा वेळी जर तिथे सातत्याने प्रयोग होत नसतील तर अर्थात त्याचं मेंटेनन्स हा जो एक मुद्दा आहे याला घेऊन महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात निधीची तरतूद करण्यात आलेली असते. त्या इमारतीची वेळोवेळी डागडुजी केली जावी या संदर्भातले निर्देश देखील देण्यात आलेले असतात. तर अशा वेळी ती डागडुजी का केली जात नाही हा पहिला प्रश्न.
दुसरा प्रश्न की नाट्यप्रयोग त्या ठिकाणी केले जातात, नाट्यप्रयोग होत असताना भाडेतत्वावरती जर आपण लक्षात घेतलं तर चांगल्यापैकी रक्कम जी आहे ती नाट्यगृहांना मिळत असते. अशा वेळी पाचशे रुपये, तीनशे रुपये, अडीचशे रुपये हा तिकीट दर देऊन येणाऱ्या प्रेक्षकांना एक व्यवस्थित चांगलं वातावरण देणं, सुविधा देणं ही नाट्यगृहांची किंवा नाट्यगृह सांभाळणाऱ्या व्यवस्थापकाची किंवा तिथल्या व्यवस्थेची जबाबदारी नाही का? आणि तसं असतानाही त्यांना तशा सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाही. आणि याबद्दल अनेक गेल्या काही वर्ष अनेक वर्षांपासून याबद्दलची ओरड केली जाते. कलाकार ट्विट करतात, तेवढ्यापुरतं तेवढं मलमपट्टी केली जाते, पण पुन्हा जैसे थे ये रे माझ्या मागल्या अशीच अवस्था जी आहे ती नाट्यगृहांच्या बाबतीत दिसून येते. तर कालिदासमधल्या नाशिकमधल्या कालिदास कला मंदिराच्या व्यवस्थापनाविषयी कलाकार वैभव मांगलेनं तीव्र नाराजी व्यक्त केली होती. कधी एसी बंद पडणं तर कधी लाईट जाणं अशा प्रकारामुळे प्रेक्षक आणि कलाकार नाराज झाले होते. व्यवस्थापनाच्या गलथान कारभाराचा मनस्ताप इथं नाटक पाहायला येण्यासाठी येणाऱ्या प्रेक्षकांना बसतोय.
मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांनी सोशल मीडियावर ज्या नाट्यगृहाविषयी नाराजी व्यक्त केली त्याच नाशिक महानगरपालिकेच्या महाकवी कालिदास कला मंदिरामध्ये आपण उभा आहोत. याच महाकवी कालिदास कला मंदिराचा एसी प्रशांत दामले यांचं एक नाटक सुरू असताना बंद पडला आणि त्यानंतर या ठिकाणी बसलेल्या प्रेक्षकांची घालमेल सुरू झाली. मात्र नाशिक महानगरपालिकेनं उभारलेलं हे भव्य दिव्य आणि सुसज्ज अशा प्रकारचं नाट्यगृह आहे. मात्र या नाट्यगृहाची देखभाल नाशिक महानगरपालिका नाही तर स्मार्ट सिटी कंपनी करत आहे. नाशिक शहरामध्ये स्मार्ट सिटी कंपनीच्या कारभारावर नाशिककरांमध्ये प्रचंड नाराजी आहे. अतिशय गलथान कारभार या स्मार्ट सिटी कंपनीचा शहरात सुरू आहे आणि या स्मार्ट सिटी कंपनीच्या गलथान कारभाराचा फटका एका नाटककाराला बसला आणि त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर नाराजीही व्यक्त केली. या नाराजीनंतर प्रशासनाने या महाकवी कालिदास कला मंदिराच्या व्यवस्थापकाचं निलंबनही केलं.
मराठी रंगभूमी, नाटक, मालिका अशा विविध क्षेत्र गाजवणारे अभिनेते भरत जाधव यांची ओळख एक संयमी अभिनेता अशीच आहे. मात्र रत्नागिरीत एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान त्यांचा काहीसा संताप बघायला मिळाला. या ठिकाणी परत प्रयोग करणार नाही तसंच असंच त्यांनी जाहीर करून टाकलंय. आणि शनिवारी रत्नागिरीमध्ये अभिनेते भरत जाधव यांच्या तू तू मी मी या नाटकाचा प्रयोग होता आणि यावेळी नाट्यगृहातील एसी साऊंड सिस्टीमवरनं त्यांनी नाराजी व्यक्त केली. नाट्यगृहाची अशी अवस्था असेल तर रत्नागिरीत पुन्हा पाय ठेवणार नाही. मेकअप रूम, व्यासपीठ आणि प्रेक्षक बसतात त्या ठिकाणी एसी नसल्याची नाराजी त्यांनी व्यक्त केली. एसी नसल्याने काय होतं हे आमच्या भूमिकेतून पहा अशी कळकळीची विनंती भरत जाधव यांनी प्रेक्षकांना केली आहे.